वर्ब्स म्हणजे काय वब चे पाच फॉर्म हे वाक्यानुसार प्रकारे वापरायचे आणि ते लक्षात ठेवण्याचे काही नियम पाहिले होते सो दॅट टुडे लर्न अबाउट हंड्रेड व फॉर्म वब्स हे वाक्यामध्ये फार महत्वाचे आहेत ज्यावेळी आपण वेगवेगळ्या काळामध्ये वाक्य बोलतो त्यावेळी वबचे फाईव्ह फॉर्म माहीत असणं फार इम्पॉर्टंट आहे सो दॅट टुडे वी लर्न दी फॉर्म ऑफ वब्स सो तुम्ही देखील पेन घ्या नोटबुक घ्या आणि नोट डाऊन करा हे अतिशय महत्वाचे आहे फर्स्ट गो गो म्हणजे जाणे गोचा फर्स्ट फॉर्म गो मेन वब आहे गो गो म्हणजे जाणे नेक्स्ट सेकंड फॉर्म सेकंड फॉर्म म्हणजे पास्ट पार्टिसिपल असतं त्याचं वेंट म्हणजे भूतकाळातील असतो तो वेंट नेक्स्ट थर्ड गॉन प्रेझेंट पार्टिसिपल गॉन नेक्स्ट फोर्थ गोईंग मेन व्हबला आय एन जी प्रत्यय लागला की त्याचं फोर्थ फॉर्म तयार होतं गोइंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज गोच मेन व्हर्बला यस किंवा इ एस प्रत्यय लागला की त्याचं फिफ्थ फॉर्म तयार होतं नेक्स्ट सेकंड करणे करणे म्हणजे डू एखादी गोष्ट करणे त्याला आपण डू म्हणतो सो फर्स्ट फॉर्म इज डू सेकंड फॉर्म इज गिड थर्ड फॉर्म इज डन फोर्थ फॉर्म डुईंग लास्ट इज डच लक्षात ठेवा समजून घ्या नेक्स्ट येणे येणे म्हणजे काय कम मेन वर्ब आहे कम सेकंड फॉर्म केम केम थर्ड फॉर्म कम इथं परत कम आलेला आहे कम फोर्थ फॉर्म इज कमिंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज कम्स एस प्रत्यय लागलेला आहे नेक्स्ट चालणे चालणे म्हणजे वॉक वॉक हे त्याचं मेन मॉब आहे तो फर्स्ट फॉर्म होतो वॉक नेक्स्ट सेकंड फॉर्म वॉक इथं ईडी प्रत्यय लागलेला असतो पण बोलताना वॉक म्हटलं जातं वॉकड बरेच जण बोलतात इट्स रॉंग वॉक थर्ड फॉर्म इज वॉक फोर्थ फॉर्म वॉकिंग आय एन जी प्रत्यय लागलेला असतो अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज वॉक्स नेक्स्ट पळणे पळणे रन मेन वर्ब रन त्याचा सेकंड फॉर्म रॅन थर्ड फॉर्म रन फोर्थ फॉर्म रनिंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज रन्स नेक्स्ट उडी मारणे जंप जंप इज द मेन फॉर्म फर्स्ट फॉर्म इज जंप सेकंड फॉर्म जम्प जंप इथं प्रोनाउन्सिएशन पण क्लिअर होणं गरजेचं आहे व्यवस्थित प्रोनाउंस करा जंप थर्ड फॉर्म इज जंप फोर्थ फॉर्म जम्पिंग अँड लास्ट इज जम्प्स नेक्स्ट आणणे एखादी गोष्ट आणणे मीन्स ब्रिंग मेन आहे ब्रिंग फर्स्ट फॉर्म सेकंड इज पास्ट पार्टिसिपल ब्रॉट ब्रॉट म्हणजे आनंद थोडक्यात ब्रॉट थर्ड फॉर्म ब्रॉट फोर्थ फॉर्म ब्रिंगिंग ब्रिंगिंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज ब्रिंग ब्रिंग्स तुम्ही देखील नोटबुकवर नोट डाऊन करा नेक्स्ट खरेदी करणे एखादी गोष्ट आपण खरेदी करतो त्याला आपण म्हणतो बाय बाय करणे मीन्स खरेदी करणे सेकंड फॉर्म बॉट त्याचं पास्ट पार्टिसिपल आहे बॉट थर्ड फॉर्म इज बॉट फोर्थ फॉर्म इज बाइंग जी प्रत्यय लागलेला आहे अँड फिफ्थ फॉर्म इज बाइट्स बाइट्स नेक्स्ट शिकणे शिकणे मीन्स लर्न फर्स्ट फॉर्म इज लर्न सेकंड फॉर्म लर्न ईडी प्रत्यय लागलेला आहे थर्ड फॉर्म इज लर्न फोर्थ फॉर्म लर्निंग एन जी प्रत्यय लागलेला आहे मूळ वर्बला नेक्स्ट फिफ्थ फॉर्म इज लर्न्स हे वर्ब्स किती महत्त्वाचे आहेत हे आपण मागील लेक्चरला समजावून घेतलेले सेंटेन्स मध्ये आपण वेगवेगळे वर्ब वापरत असतो त्यावरून त्या वाक्याचा आपल्याला काळ लक्षात येतो यासाठी हे वर्ब्स फार इम्पॉर्टंट आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा यामध्ये मी जवळपास शंभर वर्ब्स देण्याचा प्रयत्न केला आहे ते वर्ब्स नीट्याचा की जेणेकरून आपल्याला इंग्रजी वाक्य बोलताना त्याचा नक्कीच फायदा होणार आहे सो नेक्स्ट लिहिणे लिहिणे मीन्स राईट सेकंड फॉर्म रोट थर्ड फॉर्म इज रिटर्न फोर्थ फॉर्म रायटिंग आय एन जी प्रत्येक अँड फिफ्थ फॉर्म इज राईट्स नेक्स्ट नाचणे मीन्स डान्स फर्स्ट फॉर्म इज डांस सेकंड सेड़ी प्रत्ये लगे डांस थर्ड फॉर्म डांस्ट फोर्थ फॉर्म डांसिंग आई एन जी प्रत्येय लगे फिफ्थ फॉर्म डांसेस नेक्स्ट पोहने पोहने मीन स्विम स्विम मूल फॉब है फॉर्म सेवैम डब्ल्यू ए एम आय रिप्लेस बाय ए आपण हे रूलच्या मार्फत समजावून घेतलेलं आहे नेक्स्ट इथे ए रिप्लेस बाय यू थर्ड फॉर्म मध्ये स्वम फोर्थ फॉर्म आय एन जी प्रत्यय लागलेला आहे स्विमिंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज स्विम्स एस प्रत्यय लागलेला आहे नेक्स्ट विचारणे आपण एखाद्याला काही जर शंका असेल काही अडचण असेल तर विचारतो मीन्स आस

किप्स नेक्स्ट तोडणे मीन्स ब्रेक ब्रेक तोडणेर्ड फॉर्म ब्रोकन फोर्थ फॉर्म ब्रेकिंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इन्स ब्रेक्स नेक्स्ट सोबत नेणे आपल्या सोबत आपण नेतो दॅट कॉल कॅरी कॅरी करणे सेकंड फॉर्म कॅरीड इथं वाईचा आय झालेला आहे त्याला इडी प्रत्यय लागलेला आहे कॅरिड नेक्स्ट थर्ड फॉर्म कॅरिड फोर्थ फॉर्म कॅरिंग आय एन जी प्रत्यय लागलेला आहे अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज कॅरीज नेक्स्ट चघळणे चिविंग आपण चॉकलेट जसं चघळत असतो तोंडामध्ये दॅट कॉल एस शिव्हिंग शिव मेन व्यव सेकंड फॉर्म शिव इडी प्रत्यय लागलेला आहे थर्ड फॉर्म इज असो शिवट इडी प्रत्यय लागेल आहे नेक्स्ट फोर्थ फॉर्म शिविंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज शिव नेक्ट विकने विकने मीन्स सेल त्याचा सेकंड फॉर्म सोल्ड थर्ड फॉर्म सोल्ड फोर्थ फॉर्म सेलिंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज सेल्स पिने मीन्स ड्रिंक सेकंड फॉर्म ड्रँक थर्ड फॉर्म ड्रंक फोर्थ फॉर ड्रिंकिंग अँड फिफ्थ फॉर ड्रिंक्स नेक्स्ट विचार करणे थिंक सेकंड फॉर थॉट थर्ड फॉर थॉट फोर्थ फॉर थिंकिंग अँड फिफ्थ फॉर इज थिंक्स समजावणे आपण एखादी गोष्ट समजावून सांगत असतो एक्सप्लेन करत असतो दॅट इज फर्स्ट फॉर एक्सप्लेन सेकंड थर्ड एक्सप्ले Explained. Fourth form explaining. And fifth form explains. Next karne. accept karto. First form accept. Second form accepted. Third form accepted. Fourth form accepting. And last fifth form is accepts. Lapone means. एखादी गोष्ट गुज से उडणे फ्लाय मेन फॉर्म फ्लाय सेकंड फॉर्म फ्ल्यू थर्ड फॉर्म फ्ल्यू फोर्थ फॉर्म इज फ्लाय नेक्स्ट हलवणे जागा हलवणे एखाद्या वस्तूची एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी आपण जागा हलवतो त्या कॉल मू सेकंड फॉर्म मूट थर्ड फॉर्म मूठ fourth form moving and last moves next wadhane grow hone zhad wadta aple ki nahi grow hone wadhane first form grow second form grew third form grown fourth form growing and last grows odhane odhane means pull. second form पुल्च थर्ड फॉर्म पूलच फोर्थ फॉर्म पूलिंग फिफ्थ फॉर्म पूल्स ओढणे पूल्स नेक्स्ट कापणे कट करणे कट सेकंड फॉर्म देखील त्याचा कट थर्ड फॉर्म देखील कट फोर्थ फॉर्म कटिंग फिफ्थ फॉर्म कट्स निर्माण करणे किंवा बांधणे आपण घर वगैरे बांधतो द्या बिल्ड second form build. third form build. fourth form building and fifth form is builds next busne khali basne. that called as sit second form sat third form sat fourth form sitting and last fifth form is sits next valne turn it. मेन फॉर्म मिन्स फर्स्ट फॉर्म इज टर्न सेकंड फॉर्म टर्न थर्ड फॉर्म टर्न फोर्थ फॉर्म टर्निंग अँड लास्ट फॉर्म इज टर्न्स गाडी चालवणे ड्रायविंग करणे बघा फोर व्हीलर चालवतो त्याला ड्रायव्हिंग असं म्हटलं जाते आणि ज्यावेळेस आपण टू व्हीलर चालवत असतो त्याला राईड असं म्हटलं जातं दोन्ही याच्यातला फरक लक्षात घ्या ड्रायव्ह सेकंड फॉर्म ड्रो थर्ड फॉर्म ड्राइव वन फोर्थ फॉर्म ड्राइविंग एंड फिफ्थ फॉर्म ड्राइव विश्वास करनी करीस बिलीव सेकंड फॉर्म बिल्यूट थर्ड फॉर्म बिल्यूट फोर्थ फॉर्म बिलीविंग एंड फिफ्थ फॉर्म बिल्यूज नेक्स्ट मारने कि फट करने अपन बॉल बॅटने फट करतो मीन्स हिट सेकंड फॉर्म ऑल्सो हिट थर्ड फॉर्म ऑल्सो हिट फोर्थ फॉर्म हिटिंग अँड फॉर्म इज हिट्स कापणे कापणे म्हणजे कट आणि चॉप चॉप म्हणजे आपण कांद्याचे स्लायसेस वगैरे करतो त्याला चॉपिंग म्हणतात चॉपिंग चॉप सेकंड फॉर्म चॉप थर्ड फॉर्म चॉप फोर्थ फॉर्म चॉपिंग एंड लास्ट फिफ्थ फॉर्म इज चॉप्स सुकवणे मीन ड्राई करोर्थ फॉर ड्राईंग एंड फिफ्थ फॉर्म इज ड्राइ पकड़ने कैच कैच सेकेंड फॉर कॉट थर्ड फॉर कॉट फोर्थ फॉर कैचिंग वाचणे वाचणे लक्षात घ्या स्पेलिंग तेच आहे नेक्स्ट ओरडणे मोठ्याने ओरडणे दॅट मिन्स शावटे सेकंड फॉर्म शावटेड थर्ड फॉर्म शाउटेड फोर्थ फॉर्म शाउटिंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज शाउट्स मिळणे एखादी गोष्ट आपल्याला मिळते दॅट टाइम विसे गेट सेकंड फॉर्म गॉट थर्ड फॉर्म गॉट फोर्थ फॉर्म गेटिंग अँड फिफ्थ फॉर्म इज गेट्स पडणे खाली पडतो आपण त्यावेळेला फॉल्स सॉरी मेन फॉर्म आहे फॉल Second form fail. Third form fallen. Fourth form falling. And last fifth form is false. Shikavane means teach. Second form taught. Third form taught. Fourth form teaching. And fifth form is teaches. Banavane means make. Second form made. Third form made. एखी गोषण प्राप्त करते सो अचीव सैकंड फॉर अचीव थर्ड फॉर अचीव फोर्थ फॉर्म अचीविंग अँड लास्ट फिफ्थॉर्म इज अचीव साजरा करणे सेकंड फॉर्म सिलेब्रेटेड थर्ड फॉर्म सिलेब्रेटेड फोर्थ फॉर्म सिलेब्रेटिंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज सिलेब्रेट उगवणे आपण म्हणतो सूर्य उगवला दॅट टाईप उगवणे त्याला म्हणतात राईज सेकंड फॉर्म रोज Risen. Fourth form, rising. And fifth form is rising. Next, Marane means die. Second form, Died. Third form, died. Fourth form, dying. And last, fifth form is dies. Vazone. Vazone means ring. Second form, rang. Third form, Rung. Fourth form, रिंगिंग, फिफ्थ फॉर्म रिंग्स, जिंकरे जिंकरे मींस वो विंस, सेकंड फॉर्म ओन, थर्ड फॉर्म वोन, फिफ्थ फॉर्म सॉरी फोर्थ फॉर्म विनिंग एंड फिफ्थ फॉर्म विंस, उठाने वर उठाने मींस लिफ्ट, सेकंड फॉर्म लिफ्टेड, थर्ड फॉर्म लिफ्टेड, फोर्थ फॉर्म लिफ्टिंग एंड फिफ्थ फॉर्म फॉर्� Lips. Next, sangne means tell. Second form told. Third form told. Fourth form telling. Fifth form is tells. Next, kharene means play. Second form played. Third form played. Fourth form playing. And last fifth form is plays. Madad means help. Second form helped. Third form helped. Fourth form, helping. And last, fifth form is helps. Anubhogene means fill. Second form, felt. Third form, felt. Fourth form, feeling. And fifth form is fills. Next, pahane means see. Second form, saw. Third form, seen. Fourth form, seeing. And fifth form, sees. name means pick. Spoke, spoken, speaking. means need. Second form needed, third form needed, fourth form needing, and fifth form is needs. Next, dune, wash. Second form washed, third form washed, fourth form washing, and fifth form washes. Next, swampak karne means cook. Second form cooked, third form cooked, fourth form cooking. And fifth form is cooks. Next mahi tasne khadi That says no. Second form new. Third form known. Fourth form knowing. And fifth form is knows. I can here. Second form here. Third form here. Fourth form hearing. And last fifth form is hears. नेक्स्ट निवडणे मीन्स चूज करणे सेकंड फॉर्म चोज थर्ड फॉर्म चोजन फोर्थ फॉर्म चूजिंग अँड लास्ट फिफ्थ फॉर्म इज चूजेस पाठवणे मीन्स सेंड करणे सेकंड फॉर्म सेंट थर्ड फॉर्म सेंट फोर्थ फॉर्म सेंडिंग फिफ्थ फॉर्म इज सेंट्स नेक्स्ट भरणे मीन्स फिल्ड सेकंड फॉर्म फिल्ड थर्ड फॉर्म फिल्ड fourth form feeling and last fifth form is feels fake means throw second form threw third form thrown throwing and throws next zane means burn second, third form sorry second form burned third form burned fourth form burning and fifth form is burns next हसणे मीन्स मोठ्याने हसणे मीन्स लाफ सेकंड फॉर्म लाफ्ट थर्ड फॉर्म लाफ्ट फोर्थ लाफिंग अँड फिफ्थन्स लाफ्ट लाईक वाईज टुडे वी सी हिअर द फाईव्ह फॉर्म ऑफ वर्ब्स दॅट वर्ब्स आर व्हेरी इम्पॉर्टंट व्हेन वी आर स्पीक इन इंग्लिश जेव्हा आपल्याला इंग्रजीमध्ये वाक्यानुसार काळानुसार बोलायचं आहे त्यामुळे हे व फार महत्वाचे आहेत सो so, सर्वांनी याचा बारकाईना अभ्यास करा नोटबुकमध्ये नोट डाऊन करा अँड थँक्यू